आणि मस्त असं चिकन तयार झालंच आहे. नमस्कार मंडळी, इथे मी दोन किलो चिकन घेतलं आहे. स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. उद्या मला सकाळी लवकर उठून हे चिकन करायचं आहे. तर इथे मी ह्या चिकनला आधीच काही मसाले लावून घेत आहे, म्हणजे उद्या माझी सकाळी घाई व्हायला नको. तर इथे मी आगरी लाल तिखट मसाला तीन चम्मच टाकत आहे आणि हिंग घेणार आहे. तसेच याकरिता इथे मी घरगुती हळदीचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे घरगुती हळद नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये मिळणारी कोणतीही हळद घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी दीड चम्मच दही घेत आहे. दही जर जास्त आंबट असेल तर तुम्ही दह्याचं प्रमाण थोडं कमी करा. दही चाकूनच चिकनला लावताना लावा, नाहीतर चिकन जे आहे ते थोडंसं आंबट होण्याची भीती असते. चवीपुरतं थोडंसं मीठ घ्या. मीठ टाकताना थोडं कमीच टाका, कारण उद्या आपल्याला ह्याच्यात मला इथे थोडीशी फोडणीमध्ये सुद्धा मीठ टाकायचंच आहे. आणि इथे छोटा चम्मच राईचं तेल, हे पचनासाठी खूप चांगलं असतं. सर्व साहित्य आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व जो मसाला आहे हा चिकनला व्यवस्थित लागेल आणि त्याच्यातील जी चव आहे त्याच्यात उतरेल असं आपल्याला मिक्स करून मी आता हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर सर्व छान असं मिक्स करून झालंच आहे. आता एका छोट्या पातेलीमध्ये हे सर्व बसेल असं आपल्याला सर्व बसवून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला सकाळी उठल्यानंतर जेव्हा केव्हा तुमची घाई असेल तेव्हा तुम्हाला घाई न होता पटकन फोडणीसाठी हे तयार झालेलं असेल. तर अशा प्रकारे इथे मी चिकन फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. सकाळी सकाळी खूप घाई असते, तर इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलं होतं आणि दोन तेजपत्ता. हे व्यवस्थित असे गरम झाल्यानंतर इथे मी रात्रीच आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली होती आणि ती पेस्ट मी आता ह्या तेलामध्ये घेत आहे, म्हणजे छान असं हे आता व्यवस्थित असं शिजून होईल. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये दोन टोमॅटोची मी प्युरी केली आहे. त्यानंतर एक चम्मच लाल तिखट मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं चवीपुरतं आपण इथे मीठ टाकणार आहोत, कारण फोडणीलासुद्धा मिठाची गरज आहेच, म्हणून काल आपण मीठ टाकताना थोडंसं आपण चिकनमध्ये कमी टाकलं होतं. सर्व काही व्यवस्थित शिजवून घ्या. जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल आणि ही व्हिडिओ तुमच्यासाठी प्रथमच तुम्ही पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका.
सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी केली होती त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते पाणी ह्याच्यामध्ये घ्या आणि आता झाकण देऊन आपण हे पंधरा मिनिटांकरिता शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. इथे मी बरोबर पंधरा मिनिटांनी झाकण ओपन करत आहे. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलं आहे आणि ही जी ग्रेव्ही आहे ही छान अशी तयार झालीच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे काल मॅरिनेट करण्यासाठी चिकन ठेवलं होतं ते चिकन आपण ह्याच्यामध्ये वन बाय वन ॲड करणार आहोत. मंडळी, तुम्हाला अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर टायटलच्याच बाजूला मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहायला मिळतील. सर्व जी ग्रेव्ही आहे ही चिकनला लागेल अशी आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायची आहे. जेव्हा केव्हा घाई असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने चिकन केलं तर तुमचं चिकन जे आहे ते पटापट होईल आणि आपला वेळसुद्धा वाचेल. तर जेव्हा केव्हा घाई आहे तेव्हा तुम्ही जास्त साहित्य टाकत बसू नका. ह्याप्रमाणे केलं तर तुमचं चिकन जे आहे हे पटकन होऊन जातं आणि खूप असं सुंदरसुद्धा होतं. आता इथे आपली जी सर्व ग्रेव्ही आहे ही व्यवस्थित अशी मिक्स करून झालीच आहे. आता आपण हे झाकण देऊ लो टू मीडियम फ्लेमवर हे आपण पंधरा मिनिटांकरिता शिजण्यासाठी ठेवून देऊया. पंधरा मिनिटांनंतर इथे मी आता हे ओपन केलं आहे. चिकन हे जे आहे तुम्ही बघू शकता पाणी न टाकता किती पाणी सुटलं आहे आणि व्यवस्थित असं शिजलंसुद्धा आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. इथे मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचं वाटण घेत आहे. तसेच जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे कांदा भाजूनसुद्धा तुम्ही खोबऱ्याच्या वाटणामध्ये घेऊन ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. आता इथे मी एक मोठा चम्मच घरगुती धणे पावडर घेतली आहे आणि गरम मसाला तोही घरगुतीच आहे. त्यानंतर कसुरी मेथी आणि कोथिंबीर घ्यायची आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व जे आहे ते आपण पाच ते दहा मिनिटांकरिता झाकण देऊ लो फ्लेमवर हे सर्व व्यवस्थित असं शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही चिकनला मॅरिनेट करायच्या वेळी लिंबसुद्धा लावू शकता. झाकण द्या आणि आता आपण इथे दहा ते पंधरा मिनिटांनंतर ओपन करणार आहोत. तर खूप छान असं मस्त झणझणीत वाससुद्धा येत आहे आणि तो मिरचीचा जो झटका आहे तो सुद्धा जाणवत आहे. तर छान असं चिकन तयार झालंच आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी ग्रेव्ही आणि चिकनसुद्धा खूप छान असं दिसत आहे.
आणि हे ही जी रेसिपी आहे ही आम्ही सतत जेव्हा जेव्हा घाई असते तेव्हा तेव्हा आमच्या घरात ही केलीच जाते. तर अशी मस्त अशी चिकनची रेसिपी आणि हा असा झणझणीत चिकन तयार आहे. तर आता इथे मी सर्व करत आहे. खूप छान असा चिकन तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि जर तुम्हाला अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर चॅनल प्लेलिस्टमध्ये जाऊन प्लेलिस्ट प्लेसुद्धा करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.